श्रीरामपूरमध्ये भल्या पहाटे सोनाराचे दुकान फोडले. सोन्या आणि चांदीचे दागिने उडवणाऱ्या चोरट्यांना अहमदनगर क्राईम ब्रँचच्या पथकाने जालन्यात ठोकल्या बेड्या. अकरा किलो चांदी, होंडा सिटी कार सहित चौघे जेरबंद. चार दिवसापूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील सराफा दुकान फोडून सुमारे पंचवीस लाख रुपयांचा ऐवज लांबवणाऱ्या चार चोरट्यांना अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज जालन्यात जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून अकरा किलो चांदी आणि होंडा सिटी कार जप्त करण्यात आली. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे जालन्यातील चार चोरट्यांनी श्रीरामपूर येथील सराफा दुकान फोडले होते. यावेळी पंचवीस लाख रुपयांचे सोने चांदीचे लंपास दागिने लंपास करण्यात आले. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी या चार चोरट्यांना जालन्यात बेड्या ठोकल्या आहेत. गोपीसिंग टाक, दीपक टाक, शिकलकरी मोहल्ला जालना, शिवाजी प्रल्हादराव सासनी गांधीनगर आणि अमित नंदलाल दगाडिया हरिगोविंदनगर जालना अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींच्या ताब्यातून अकरा किलो दोनशे ग्रॅम चांदी आणि एक कार पोलिसांनी जप्त केली. अहमदनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस कर्मचारी अमृत आढाव, रमीज आत्तार, थोरात, सुनील मालनकर, भांड, बाळासाहेब गुंजाळ यांच्यासह जालना तालुका पोलीस ठाण्याचे मेहेत्रे यांनी ही कारवाई केली.